Nasir Electronics mobile, computer, furniture, e bike, भांडी सेंटर, सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टीव्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: नासिर electronics and mobile shoppe, computer, e bike, भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कवठे महांकाळमध्ये 25 हजारांची लाच घेताना मंडळ अधिकारी आणि कोतवाल रंगेहात जेरबंद. कवठे महांकाळ येथील एका जुन्या गुंठेवारी जमिनीच्या नियमितीकरणासाठी तहसीलदारांना प्रस्ताव सादर करण्याकरिता 25,000 रुपयांची लाच स्वीकारताना मंडळ अधिकारी मारुती विलास खोत, वय 48 आणि कोतवाल संजय किसन हारगे, वय 45 या दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एसीबी रंगेहात पकडले. ही कारवाई सोमवारी दुपारी कवठे महांकाळ येथील मंडळ कार्यालयात करण्यात आली. घटनेचा तपशील. तक्रारदार व्यक्ती आणि त्यांच्या कुटुंबियांनी खरेदी केलेल्या गुंठेवारी जमिनीच्या नियमितीकरणासाठी त्यांनी कवठे महांकाळच्या तहसीलदारांकडे अर्ज केला होता. या अर्जाची चौकशी करून तहसीलदारांना अभिप्राय आणि प्रस्ताव सादर करण्यासाठी मंडळ अधिकारी खोत आणि कोतवाल हारगे यांनी प्रत्येक प्रस्तावासाठी 7,000 रुपये याप्रमाणे एकूण 35,000 रुपयांची लाच मागितली. तडजोडीनंतर ही रक्कम 25,000 रुपयांवर निश्चित झाली. तक्रारदारांनी याबाबत सांगली येथील लाचलुचपत विभागाकडे तक्रार दाखल केली. एसीबीने पडताळणी केली असता लाचेची मागणी झाल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर कार्यालयातच सापळा रचून कोतवाल संजय हारगे यांना 25,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. या कारवाईनंतर दोघांनाही ताब्यात घेऊन त्यांच्याविरोधात कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.